नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गुलाबजाम, ते सुद्धा आयत्या पिठाचे. हो हो, सांगते कसे केले. आता त्यावर तिथी लिहिलेलीच असते, त्याच पद्धतीने दूध आणि पाणी घालून पीठ छान मळून घेतलं आणि मस्त त्याचे छोटे छोटे गोळे केले. आता ते तिथे लिहिलेलं असतं पाकिटावर की तुमचे चाळीस गुलाबजाम होतील, पण माझे काही बाई कधीच चाळीस गुलाबजाम होत नाहीत. तुमचे किती होतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तेलाचं सांगते काय करायचं. तेल आहे ना अगदी मंद गॅसवर तापायला ठेवायचं. ज्यांचे गुलाबजाम फाटतात त्यांच्यासाठी ही टीप आहे, ज्यांना गुलाबजाम परफेक्ट जमतात त्यांच्यासाठी ही टीप अजिबात नाही आहे. तेल आहे ना असं तापायला ठेवायचं की त्यामध्ये गुलाबजाम टाकला ना की जसं तेल तापतोय तसं आपला गुलाबजाम भाजला गेला पाहिजे. ह्या परिस्थितीत आपल्याला त्यामध्ये गुलाबजाम सोडायचे आहेत. आता अशा पद्धतीने मी लांब लांब असे गुलाबजाम त्यामध्ये टाकलेले आहेत. आता ते त्याला अजिबात हलवायचं नाही. ते लांब लांब टाकण्याचं कारण इतकंच की ते एकमेकांबरोबर भांडायला सुरुवात करतात आणि एकमेकांची चिरफाड होते, म्हणून ते थोडेसे लांब लांब टाकायचे. आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी इथे गॅससुद्धा दाखवते, अगदी स्लो गॅस आहे. जसं जसं तेल तापेल तसे तसे गुलाबजाम आतून सुंदर खरपूस भाजून तयार होतील, म्हणजे तळून होतील. हो, आत्ता हे माझं मध्येच बोट आलेलं आहे, ते तुम्हाला म्हणतंय नाही, त्याचा अर्थ काय आहे की गुलाबजामला चमचा किंवा झाऱ्या किंवा उलथनं काहीही लावायचं नाही. ते व्यवस्थित तळले जातात आणि आपोआप फुलून वरती येतात. आता तुम्ही इथे गुलाबजामचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे. मला हे थोडेसे गडद रंगावर करायचे आहेत, म्हणजे मला ते अगदी काळा गुलाबजाम असा नाही करायचा, पण थोडासा मला वेगळा वेगळा म्हणजे थोडासा लालसर, हो थोडासा लालसर रंगावर गुलाबजाम तळायचे आहेत. हे छान मी तळून घेतले आणि ते काढून घेतले आणि जसं पाकिटावर सांगितलं आहे त्याच पद्धतीने मी पाक केला आहे, काही जगावेगळा पाक केलेला नाही. मस्तपैकी पाकात गुलाबजाम घातले, अगदी गुलाबजामवर चकाकी मस्त आलेली आहे. मुलाला काही राहावे ना, गुलाबजाम पाकामध्ये भिजले नाही तरी त्याने मला खायला मागितले. पण आता काय, तुमच्यासाठी सगळं शूट करायचं होतं म्हणून सगळं शूट केलं, त्याला नंतर खायला दिलं. आधी शूट करून घेतलं, नाही तर तुम्ही म्हणाल रेसिपी दाखवली आणि गुलाबजाम हिचा भिजलेलाच नाही आहे. मस्तपैकी गुलाबजाम पाकात भिजलेले होते, अगदी भन्नाट झाले होते. चकाकी बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कुठून बघताय नक्की सांगा. धन्यवाद.